जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक, जय शिवराय. मित्रांनो, अखंड हिंदुस्थानाचे दैवत राजा शिवछत्रपती यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांनी तब्बल चौदा वर्ष इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. एवढंच नाही मित्रांनो, तर त्यांना पकडणारा इंग्रज अधिकारी, त्याचं नाव मॅकिंटोस, त्यांनी उमाजीराजांचा इतिहास लिहून ठेवला आहे. तर त्या इतिहासात तो लिहिताना काय म्हणतो, जर उमाजी नाईक अजून आम्हाला पाच दहा वर्ष जर सापडत नव्हता तर तो प्रति शिवाजी म्हणून झाला असता. अशा एवढी भीती इंग्रजांना राजाविषयी होती, एवढा धाक होता. अशा राजांची जयंती येत्या सात सप्टेंबरला एक जयंती म्हणून नाही तर आपला मोठा सण म्हणून उत्साह साजरा करा, एवढंच बोलतो आणि राजाचे गीत सादर करतो. उमाजी सत्यवादी माझा, चरित्र्यवान होता तो राजा. उमाजी सत्यवादी माझा, चरित्र्यवान होता तो राजा. मल्हारीची रोज करी पूजा, उमाजी माझा क्रांतिकारी राजा, उमाजी माझा क्रांतिकारी राजा. रामोशी वीर बनून या प्रतिज्ञा केली खंडोबाला, बेल भंडार मल्हारीला आव्हान दिलं इंग्रजाला. ध्यासमनी होता स्वातंत्र्याचा, उमाजी माझा क्रांतिकारी राजा, उमाजी माझा क्रांतिकारी राजा. जेजुरीला येण जाण, मल्हारीचं मनामधी ध्यान, कडे पठारी मुक्कामान, नांदतसे भक्ती भावान. वीर होता खरा रामोशाचा, उमाजी माझा क्रांतिकारी राजा, उमाजी माझा क्रांतिकारी राजा, उमाजी माझा क्रांतिकारी राजा. जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक.